तर नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि या मोठ्या ब्लॉगमध्ये. आणि आता रात्रीचे वाजले सव्वा दहा. चालले ऑफिसला. पहिल्यांदा गावी चाललो आहे. का चाललो आहे त्याचं कारण पुढे मोठं ब्लॉगच्या सेटअपमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. दोन ब्लॉग झाले मोठं ब्लॉगचे, तीन झाले. दापोली मुंबई, मुंबई दापोली हेच प्रवास चालला आहे आणि डेलीचा रुटीन आहे. पण यायला थोडा रस्ता चेंज करायचा प्लॅनिंग आहे. यायला अजून एक दुसरा मित्र येतो सोबत. या आधीचं ती लग्नाचे दोन ब्लॉग पडले, गावी जाताना आणि लग्नाचे, कोकणातलं लग्न. मस्त रिस्पॉन्स आहे, धन्यवाद सगळ्यांना. आणि आता जायचं पहिल्यांदा ऑफिसला जायला निघूया आणि तिकडून सकाळी जायचं आहे गावाला दापोलीला. का चाललो आहे ते मोठं ब्लॉग स्टार्ट केलं ते सांगेल. कंटिन्यू राहा ब्लॉगवरती, स्टे ट्यून राहा. आणि आता निघायचं पहिल्यांदा ऑफिसला. दहा वाजून दहा मिनटं झाले, अकराचं पंचिंग आहे. ऑफिस आहे माझा मालाडला आणि मी राहतो भांडूपला. सो आता निघूया पहिल्यांदा. आणि इथे सर्व तयारी झाली आहे माझी फायनली. तयारी बघू शकता. ही बॅग माझी नेहमीचीच ठरलेली बॅग. जास्त काही वेळा कपडे नाही घेतले, ताई पप्पा थोडे पुढे घेऊन गेले कपडे. आणि हेल्मेटसुद्धा रेडी आहे, एक्सपल्स भाईचं हेल्मेट आहे. माउंट रेडी आहे. माउंट रेडी करतो मी, पण कोण ना कोण पिलियन भेटतंच. यावेळेला सुद्धा पिलियन आहे, वैभव आहे आपल्यासोबत. आणि यावेळेला माईकची जी सिस्टम होती ना, ॲक्च्युली कसं होतं की नंतर व्हॉइस ओव्हर टाकावा लागायचा, पण यावेळेला जुगाड केला आहे माईकचं डायरेक्ट आणि हा सक्सेस झाला आहे. मी घरी ट्रायल केली आहे, तर उद्या एक ट्रायल घेऊ याची, बघूया काय होतं आहे, कसं होतं आहे काय. पण होईल सक्सेस, कारण की मगाशी भरपूर हवेच्या फ्लोमध्ये सुद्धा घेतला, पण ओके झाला. सो चला, आता ट्रॅक पॅन्ट होतं ऑफिसला झालं, ट्रॅक पॅन्ट टी शर्ट आणि हे सर्व बोजा विस्तारा घेऊन चलो निघूया एकदा ऑफिसला जायला पाहिजे. चलो, डोर लॉक केला आहे. चलो बाय बाय. म्हणजे फायनली आलो होतो पंपामध्ये. पंपामध्ये आलेला पहिला दीडशेचा पेट्रोल लागला आणि भाई तीन पॉईंट ऑलरेडी वाढले, तीन पॉईंट झाले. तर मला वाटतं उद्या सहाशे सातशेला पुन्हा एकदा टाकी फुल येईल. चला तर निघूया ऑफिसकडे जायला. नाही, फायनली पोचले ऑफिसला. गाडी पार्क केली आपल्या पार्किंगमध्ये. इकडे अजिंक्य भाईची गाडी उभी आहे, आपली गाडी पार्क करूया. चलो निघूया ऑफिसकडे जायला. या आमच्या ऑफिसची पार्किंग. रात्री पार्किंग पूर्ण खाली असते, कारण की रात्री काय स्टाफच नसतो काम करायला, आम्हीच एकटे नाईट रायडर. चलो, एक गोष्ट नाही समजत आहे, ऑफिसला आलं की जिमला आलो आहे. हा काय आहे, असं वाटतं जिम बिमला आलो की काय. तर जॅकेट तर ऑफिसलाच ठेवलं आहे, आता बघूया. चलो, ऑफिसमध्ये जॅकेट आहे, सगळे जॅकेट घालायचं की नाही विचार करतोय. आपल्याकडे हे आहेत तसे पण आताचे जे आहेत ना सेफ्टी कॅप्स आणि कॅप्स वगैरे ते आहेत आपल्याकडे. चलो, लिफ्ट आली. चलो Ninth floor. बाई पंखा चालू करा रे, गरमीचे दिवस आहे, पंखे नाही चालू करा काय नाही. बिल येते काय पंखे चालू करायचं? एक समजत नाही. इथे घेऊन गेलो भाई, फट्टे परफ्यूम मारलाय, कडक स्मेल येतोय. पंखा सुद्धा चालू नाही केलाय. काय यांच्या कंपनीचं बिल येत आहे ना, तुमच्या घरातलं बिल येत आहे का? वापरायचा बिंदास, आपला सगळं. गरम झालं वाटतंय. जाऊन पहिले ऑफिस चिल्ड हवा, चिल्ड ए सी कुलिंगमध्ये बसतो. आमच्या ऑफिसमध्ये एक सीन आहे, ऑफिसमध्ये असलं की हिमालय असं ऑफिसच्या बाहेर फक्त पाऊल टाकलं की वाळवंट असतो, असं काय क्लायमेट असतो आमचा. चलो पोचलो ninth floor. H T C designs angel caster. आता ऑफिसमध्ये ब्लॉग नको, सब काम करूया. चला चला गावाले लिफ्ट मागवले आणि सकाळचे वाजलेत, किती वाजले? साडेपाच. पाचला निघायचं होतं, साडेपाच झालेत. चलो
तुझ्या चुकीमुळे झालं ते पण सांग.
माझी चूक, हा ठीक आहे, माझी चूक, चल माझी चूक. छोटो बाय बाय. चला फायनली आलो पुन्हा एकदा पार्किंगमध्ये. पार्किंग आमची अशीच खाली असते. इकडे आमच्या सरांच्या गाड्या उभ्या सर्व. आता मस्त की आपली गाडी थोडी पुसून घेऊया. चलो आणि निघायच्या पार्टी लागूया एकदाचा. चला. आणि मंडळी सकाळचे साडेपाच वाजता पार्किंगमध्ये आणि निघायचा टाईम झालेला आहे. चला निघूया. गाडी आज बघूया किती पळवायला भेटते. जास्त तर पळवायला नाही भेटणार, पण कव्हरअप करू जेवढं कव्हर होतील तेवढं. लास्ट टाईम खूप मिस्टेक झालेली, सव्वा आठला निघून दुपारी अडीच वाजता पोहोचलेलो दापोलीमध्ये, पण आज साडेपाचला निघतोय. साडेपाच होत आली, पाच दहा मिनटं बघा, आपल्याकडे दहा मिनटं पुढे आहे. सो आज बघूया लवकर पोहोचायला भेटते काय. कुठल्या कामासाठी चाललं ते मोठं ब्लॉगवरती बोलूच आपण. चला फायनली चला मिनी डॉमिनोर सज्ज आहे सर्व. आजसुद्धा बॅग काय बॅगेचा आपला तो आला नाही, ब्रॅकेट लावलं नाही, काही गरज वाटत नाही. ओके वाटते गाडी. चला निघूया. गाडी. आणि मंडळी आपला मीटर सेट केलेला आहे एकतीस हजार चारशे एकसष्ट. चला निघूया. गणपती बाप्पा मोरया. लाईट्स वगैरे चेक करून घेऊया. ओके, ही लाईट थोडी खाली गेली, सेट करून घेतो आणि निघतो. आणि आता पास होतो तो म्हणजे आपला गोरेगावचा एक्सप्रेस हायवे, जो वेस्टर्न एक्सप्रेस हायवे. आणि आपला रुटीन तोच असणार आहे. आपण वेस्टर्नवरून ईस्टर्नला जाणार आणि ईस्टर्नवरून पुढे मग जाणार आपण निघून वाशी ब्रिजवरून जाणार आहे. स्पीड लिमिटसुद्धा लिमिटेड ठेवले, पन्नास पंचावन्नच्या स्पीडनेच गाडी चालवायची आपल्याला. वैभव आहे पाठीमागेसोबत. नवीन कोणी पिलियन असेल तर थोडं मी हळू चालवतो गाडी.
Seven fifty five, seven point twenty five. चलो. आणि हा आहे काहीसा पवईचा नजारा. सकाळ सकाळ मॉर्निंग वॉस एकदम सकाळ एकदम क्लायमेट मस्त असं पवईला. खूप वेळा मी इंस्टालासुद्धा व्हिडिओज वगैरे टाकले मॉर्निंगचे पवईचे, की तिथून जो सकाळचा सूर्योदय दिसतो ना, अप्रतिम असतो. आणि इथे कबूतर वगैरे उज उडतात ना, अप्रतिम असतं क्लायमेट. आता सुद्धा अजून काय सूर्योदय व्हायला खूप वेळ, आपण लवकर निघायला यायला मुंबईला गावाला जायला मुंबईवरून. ट्रॅफिक नाही आहे थोडं. आणि आत्ता आपण मंडई क्रॉस होत होतो म्हणजे वाशीच्या ब्रिजवरून डायरेक्ट. आता इकडे सुद्धा थोडं अजून सूर्योदय म्हणजे अजून बाकीच आहे. वा, ही मुंबईची लालपरी बघा, मस्त वाटतं एकदम सकाळ सकाळ. थोडा क्लायमेट थोडा थंडी आहे, म्हणजे थोडा गारवा जाणवतं आहे, तेच बरं आहे. उन्हातून गाडी चालवणं म्हणजे नाकी नऊ येतात आणि थोडं असं गार असेल थोडं बरं वाटतं आहे. आम्ही जॅकेट्स वगैरे घातलेले आहेत, काही टेन्शन नाही, एक सेफ्टीसाठी. आणि इकडे समोर बघू शकता सूर्याचे किरण एकदम असं बाहेर पडताना दिसत आहेत. ते कॅमेऱ्यामध्ये किती दिसतात ते मला नाही माहिती. आणि ही साईड ते हे आहे वाशीची खाडी. इकडे साईडला काम चालू आहे, दिसेल की नाही डाऊटफुल आहे, पण चला जाऊया पुढे एकदा, पास आउट होऊया इकडून. आणि आता आहे मंडई हा आपला खारेगाव. ही गेली आपली गावची लालपरी, मगाशी होती मुंबईची लालपरी, आता गेली गावची लालपरी. सॉरी खारेगाव नाही, मी खारघरला आहे आता. सॉरी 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 खारघरला आहे. आणि फायनली सूर्योदय झालेला आहे. मस्त वाटतं एकदम सकाळ सकाळ असं सूर्योदय बघता बघता गाडी चालवायला ना खूप वेळा मजा येते. मी आतापर्यंत एवढं म्हणजे गेलो आहे ना, असंच गेलो आहे. याच्या आधी तेव्हा मोठं ब्लॉग नसायचे आपले, पण असंच गेलो आपण. म्हणजे पुन्हा पोचलो पनवेलला आणि अण्णाकडे पुन्हा एकदा ग्रीन चटणी माझी होती फक्त. आहे ठीक आहे, जाऊन दे चल. नाश्त्याला आलाय मेंदू वडा, चला गरम गरम मेंदू वडा अण्णाकडचा बाई बिकानेर स्वीट्स. अण्णाकडचा मस्त की इडली आणि मेंदूवडा खाल्ला. लास्ट टाइम पण मी खाल्लेला, ब्लॉगमध्ये दाखवलेला. आज पण तिकडेच गेलो. मस्त सगळे पाच वाजता येतो अण्णा, सहा वाजतापर्यंत सर्व चालू होतं त्याचं सेटअप. आणि मस्त गरमागरम खायला भेटतं, मजा आली. आता बोललो आता काही टेन्शन नाही, आता कुठे थांबायचा प्लॅन वाटत तर नाही. जरा गरम वगैरे ऊन वगैरे लागलं तर विचार केला पुढे उसाचा रस वगैरे नाही तर थंडा वगैरे काहीतरी असं पिऊ. पण आजचा आपला जाण्याचा मार्ग थोडा वेगळा आहे. आज आपण महाडवरून जाणार नाही, आज आंबेतवरून जायचं प्लॅनिंग आहे. भरपूर वर्षांनी चाललो आहे आंबेतवरून, जवळजवळ चार पाच वर्षानंतर आंबेतच्या रोडने चाललो. मी तर आंबेतचा रोडच सोडून दिला आहे. असं म्हणतात की तिकडून रोड खूप खराब आहे. आपला महाडचा रोड एक नंबर वाटतो गाडी चालवायला तिकडून. आता ट्रॅफिकसुद्धा बऱ्यापैकी कमी आहे. चला गाडी पळवतो थोडी, चलो.
आणि मंडळी सेकंड रेस घेतलेली, म्हणजे इकडे एक हॉटेल होतं, नॉर्मली थांबलो बोललो कारण की थोडं रेस्ट घेऊया. कंटिन्यू गाडी चालवली पनवेलपासून. आता कोलाडच्या आधी दहा किलोमीटर आहे. आता इथून वैभवला सोडायचं आहे, शेनाळे फाटक त्याचं गाव आहे तिकडे, तिकडे सोडायचं आहे. तर इथून सत्तर तर ऐंशी किलोमीटर दाखवत आहे. तर इथून आंब्याच्या पुलावरती जाऊया. आजचा रूट आहे आंब्याच्या पुलावरून जायचं. भरपूर दिवस झाले गेलो नाही तिकडून. आज तिकडून गाडी न्यायची, प्रत्येक वेळेला महाडवरून जायचो, आज आंब्याच्या पुलावरून जाऊया आणि तिकडून मोठं ब्लॉक चालू होईल खरा. ॲक्च्युली रोड काय नेहमीचाच आहे, मातीचा पूर्ण मातीने मागलं हेल्मेट वगैरे. चला आता निघूया, आंबेच्या पुलावरती पोहोचूया पहिल्यांदा. चलो.
आणि मंडळी फायनली खराब रस्ता चालू झाला. हे जरा कुठे प्लेन रोड चांगला होता, गाडी चालवत होतो मस्त. हे बघा झाली खराब रस्त्याची पुन्हा सुरुवात झाली. खाडबाड खाडबाड, हे कट मारत मारत ते खड्डे वाचवत वाचवतच जावं लागतंय. बघा किती खड्डे आहे रोडवर, म्हणजे काय खरं नाही वाटत. हा असे डंपर्स वगैरे मोठे मोठे येतात ना, म्हणून इकडून मी यायला खरंच कंटाळा करतो. आणि या वैभवसाठी मला इकडे आज यावं लागलं आहे. मग ह्या रोडने मी येतच नाही, मला आवडतच नाही हा रस्ता. एवढे खड्डे आणि ते बरेच दहा किलोमीटर वाढून ते पंधरा किलोमीटर माझे वाढून दे, काय फरक नाही. पेट्रोल टाकी फुल केले ना आपण, मग काही टेन्शन नाही घ्यायचं. आणि असे खड्ड्या बिड्ड्यातून गाडीची वाट एवढी लागते ना, जाम वाट लागते. बघा ते किती खड्डे, काय समजत नाही, वैताग आला, म्हणजे वैतागलो मी आज या रोडला. असं वाटतं की अजून पुढेचं काय माहीत नाही, पुढे अजून किती खड्डे वगैरे बघायला भेटतात. गाव चांगलं आहे, हे बघा पूर्ण खडबडीत रस्ता. पुढे ओके वाटतं मला, वाटतं पुढे सिमेंट कॉन्क्रीट झालं आहे रोड. म्हणजे काय असे अर्धवट कामं, म्हणजे एक लेन करतात ते एक लेन नाही, कधी कधी दोन्ही लेन करायचे, म्हणजे काय यांचं कन्स्ट्रक्शनच समजत नाही आपल्याला तर. हे बघा ते दोन्ही लेन झालेले आहेत मस्तपैकी. आता गाडी थोडी पळूया पहिली, चला भेटला चांगला रस्ता सुदैवाने, पळून घेऊ गाडी, चलो. आणि पुन्हा एकदा अशक्य असा सुंदर असा घाणेरडा रोड, त्या रोडवरून आम्हाला राईड करून आज मंडणगडात जावं लागतं आहे. म्हणजे काय रस्ता कुठे दिसतोय मला, रस्ता वाटतच नाही पूर्ण. ही खालची लाल माती आहे, गाडी लालबुंद झाली, जॅकेट लालबुंद झालं, हेल्मेट लालबुंद झालं आहे. काय करायचं काय या रस्त्यांचा, कोकणाचा कधी विकास होणार आहे देवाला माहिती रे बाबा. म्हणजे इकडे एका साईडला खडी पडलं, एका साईडला काय नाही, हे लाल बुंद सर्व घाण, एक एक घाण बोलले, रस्ताच काय समजत नाही. तर ते अशी धुरळा उडतोय ना पूर्ण पूर्ण हेल्मेटचे काच लावून घेतले, पाठी वैभवचं तर लालबुंद झाला असेल पूर्ण. किती खडबड रस्ता, म्हणजे एखाद्याचे किती रिस्कवाला काम आहे, कधी गाडी स्लिप होईल ना समजणार पण नाही, जर ग्रीप नाही भेटली प्रॉपर तर गाडी पळवू पण शकत नाही. आणि ही प्रॉपर म्हणजे असं लाल मातीचा रोड पण नाही, त्याच्यामध्ये पूर्ण खडबडीत आहे खाली, जे दगड आहेत ना पूर्ण टायरवरनं उडतात एवढं ते आहे. बाजूला तर खडी इकडे आहे, पण इकडे नाही, एका साईडला नाही आहे. अशा तर एकाच लेनने सर्व गाड्या दोन्ही साईडच्या चालू आहेत. काम चालू आहे, कधी संपेल काम देवाला माहिती आणि कधी पूर्ण होईल काम देवाला माहिती. आणि एवढा सर्व खडतर प्रवास करून आलो वैभवच्या गावात. वैभवच्या गावातसुद्धा रस्त्याचं काम चालू आहे, चांगलं आहे, चांगलं प्रगती आहे. आणि वैभवचं गाव आहे मंडणगडमध्ये तळेघर पाटीलवाडी आहे, पाटीलवाडीमध्ये आपल्याला जायचं आहे. तर आता बघूया, आता वैभवला सोडू, किती वाजले बघूया, आणि थोड्याच्या घरी कसं फिरती म्हणजे धावती भेट देऊ आणि लगेच आपण निघू. आपल्याला पुढे दापोलीत जायचं, घरी घरी सगळे वाट बघतायत, अजून आलं नाही, कारण गाडी घेऊन येते घरच्यांना पण काळजी असते, त्याच्यामुळे घरी लवकरच जाऊया आता. चला राईट. वा म्हणजे काम घरापर्यंत चाललं आहे. वा तुझ्या घरच्या इकडे पण मुंबई गोवा हायवेचा रस्ता दिसतोय, चांगला आहे, चांगला आहे, प्रगती चालू आहे. खडी पडली म्हणजे रस्ता होईल लवकर. जुन्या वाटाचा जुना वाटा होता, त्याच्यामध्ये वेगळ्या जुन्या गोष्टींचे खरंच वेगळं एक आई म्हणजे मजा वेगळी असते. चला आलो आहे वैभवच्या वाडीवरती, आलो आहे पाटीलवाडीवर. मस्त रे, समोर कौलारू घर दिसतंय, घर की वाडा आहे काय म्हणतो, मस्त आहे कौलारू, मस्त रे.
गुरं आहेत की नाही खाली? फायनली वैभव करावडे यांच्या गावी आलोय, घरी आलोय.
नाही ऐकव मला आधी.
नमस्कार. हे जुनं काहीतरी बघायला भेटलं रे. ह्याच्यामध्ये काय तांदूळ ठेवतात ना जुने, काय बोलतात त्याला?
कणगर.
कणग. भरपूर दिवसांनी बघायला भेटलं भाताची कणग आणि जुने गोटे. म्हणजे गुरं कुठे गेली? गुरं गेली. हा हा चला, जुने गोटे आहे आज. कोंबड्या आहेत, कापा आहेत. हे असे गोटे वगैरे पाहून आमचे जुने वाडे वगैरे आठवले.
हे हे पेंडे ठेवायला
पेंडे ठेवायला आजोबांनी वगैरे असे काकांनी वगैरे मेंटेन ठेवलेले असायचे. आता ते खूप मिस करतोय बघून आम्ही लोक. तर चला, मस्त आहे, आवडलं.
बने तळेघर,
आणि म्हणजे दुपारचे बारा वाजलेत, कडाक्याचा ऊन आहे. वैभवला सोडलाय. कुठला गाव रे?
तळेघर पाटीलवाडी.
तळेघर पाटीलवाली, पाटीलवाडी फ्रॉम मंडणगड. त्याला सोडलं आणि इथून आता जायचं आहे दापोली. दापोलीतून आपल्या गावी, म्हणजे अजून एक तास तरी जाईल. घरी वाट बघता सगळेजण, पहिले घरी पोहोचूया. चला. तर मंडळी, आज आहे आपल्या रणभैरी वारकरी संप्रदाय मंडळाची पूजा, वार्षिक पूजा जी असते. म्हणजे प्रत्येक ठिकाणी बघायला गेलं, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाडीमध्ये कुठल्या ना कुठल्या गोष्टीचं औचित्य साधून सत्यनारायणाची पूजा ही असते. आणि त्याचप्रमाणे मग बाकीचे कार्यक्रमसुद्धा असतात पूजेला, लहान मुलांचे डान्स, सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे. तर इकडे सुद्धा नवीन पेट्रोल पंप झाला वाटतं, एच पी. चांगलं आहे, चांगलं आहे. तर पूजेसाठी आलो. ॲक्च्युली यायचा प्लॅनिंग नव्हता, अचानक भयानक असा का प्लॅनिंग झाला मला पण नाही कळालं आणि काय, जस्ट निघालो तर निघालो ॲक्च्युली. आणि वैभव होता सोबत, तर पाठी कोणी पिलियन नवीन असेल ना माझ्यासोबत तर मी गाडी जास्त पळवत नाही. तर जर मी एकटा होतो तेव्हा साठ सत्तरच्या स्पीडने गाडी पळवायचो, साठ सत्तर ऐंशी मुंबई गोवा हायवेला. आता एकटा आहे ना तर आपण गाडी नाही जास्त पळवत. आम्ही पन्नास पंचावन्नच्या स्पीडने आलो दापोलीतून, म्हणजे दापोलीला. त्याला सोडलं त्याच्या गावाला मंडणगडला. आणि आता इथून मी जातो आहे माझ्या गावाला पुढे आपटी. दापोलीपासून एक सात ते आठ किलोमीटर्सवरती आहे गाव माझा आपटी. अरे ते मुंबई गोवाला आई शपथ वैतागलो नाही एवढा यार. तीन तिसरा राऊंड आहे माझा हा गावी येतानाचा. खरोखर वैतागलो मुंबई गोवा हायवेला मी. काय मजाच नाही वाटत, नुसतं धूप बघा, ऊन आणि ऊन लागतं नुसतं त्या रस्त्याने. हे बघा आमच्या दापोलीतले गा रस्ते बघा कसे, दोन साईडने झाडं आणि मस्तपैकी मध्ये रस्ता. ह्याला बोलतात गाव. हे आहे गाव आणि हे गावचे रस्ते. आता हे इकडे पर्यटकसुद्धा येऊन यांची तुफानी चालू असते, पण आपण आपल्या लिमिटमध्ये असतो कधी पण, पहिली गोष्ट तर.
चला पोहोचूया गावामध्ये. आता मी पोहोचलो आहे मोकल बाग, डॉक्टर मोकल यांची बाग आहे, तिथे पोहोचलो आहे. आधी सुद्धा दाखवले व्हिडिओमध्ये डॉक्टर मोकल यांची बाग. आता पोहोचूया, चला. ही आहे डॉक्टर मोकल यांची बाग. ॲम्ब्युलन्स सेवा सुद्धा दापोलीमध्ये जोरात आहे. थोडी उडवू गाडी, तर काय एवढी तर आणली इज्जतीमध्ये मुंबईतून, थोडी उडवायला नको काय गाडी. गावाला आलो आहे. गोमू माहेरला जाते हो नाकवा, होयच्या गोवाला कोकण दाखवा. कोकणचा नानूने मस्त एक <laughs> एक रील बनवली आहे. मी आपण सुद्धा ती रीलवरती आपण टॅग करून पोस्ट केले, मस्त बनवलं ते. गोमू माहेरला जाते हो नाकवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा. आणि हिचा गो कोकणातलाच आहे बघा, गाडी चालवतोय. अशी त्यांनी ती रील बनवली आणि खूप मस्त व्हायरल चालली आहे रील ती, आणि खूप ट्रेंडिंग बोलू शकतो त्या रीलला आपण. आम्ही सुद्धा त्याच्यावरती केली. <laughs> आपलं काय अजून लग्न नाही झालं आहे आणि आपण काय अजून म्हणजे काय बोलतात, लग्न तर अजून झालं नाही, घो अजून कोणाचा मी झालो नाही आहे, पण आपण सुद्धा ती रील पोस्ट केली, मस्त आवडली मला ती. चला जाऊया पहिल्यांदा इथून, इथून आतमध्ये राईड घ्यायचा आपल्या गावाकडे जाण्यासाठी. हा सरळ रस्ता गेला खेडला आणि आपण चाललो आतमध्ये. आपटी बोरघर हा खेडचा रोड आहे आणि आपण आता चाललो आपल्या गावाकडे. गावात चला. कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी. हा आमच्या गावावरचा धरण सुक्का पडला, सुक्का, पाणी नाही हो. तर काय पूर्वी काय बोलतात, विहिरीवरचं पाणी प्यायचं, विहिरीवरचं काय टेस्ट आहे त्या विहिरीवरच्या पाण्याला. तर आता मुंबईतल्या पाण्यात जरा चव नाही त्याची चव. हे आमच्या गावातलं मेडिकल कॉलेज. याआधीसुद्धा मला वाटतं कुठल्या तरी व्हिडिओमध्ये मी दाखवलं आहे माझ्या गावचा रस्ता, माझा गावचं घर. मला वाटतं मी शिमग्याच्या व्हिडिओच्या सिरीजमध्ये बघू शकता तुम्ही. तर आणि एक गोष्ट, आता मी पूजेसाठी आलोच आहे आणि माझा अट्टाच होता, मी दोन वर्ष गेले आलो नव्हतो पूजेला. तर म्हणजे कसं माहिती आहे की आता दोन वर्ष मी पूजेला आलो नव्हतो, पण यावर्षी बोललो काय पण होऊन दे, आयुष्यभर जायचं म्हणजे जायचं. आणि आज यावर्षी नेमका आणि नेमका शनिवार आला. तर हा ब्लॉग कधी येईल ते मुंबईत जाईन मी, एडिट करेन वगैरे, त्यानंतर हा ब्लॉग येईल आपल्या चॅनलवरती. पण बोललो जायचं म्हणजे जायचंच, हट्ट असाच ठेवला होता. आणि आजकालची पोरं बघायला गेलात ना, सुट्टीमध्ये सुद्धा गावी जायला खूप आतुरते अशी वाट बघत असतात, कधी सुट्टी पडते आणि कधी गावी जायला भेटतं. पण आमचे ते दिवस जुन्या दिवस, जुने दिवस, जुन्या आठवणी. शाळेमध्ये असताना मे महिन्यात सुट्टी पडलो की आम्ही गावी यायचो. पण आता कुठे, आता थोडी, आता हे वय नाही मे महिन्यात सुट्टी घ्यायची. आता फक्त leave, P L S L sick leave, P L S L casual leaves याच याच घ्यायच्या. आता काय मे महिन्याची लीव नाही भेटणार आपल्याला कुठून. चला गावामध्ये तर एंटर झालं आहे, तर आमच्या गावामध्ये एंटर झालं झालं मस्त इकडे पहिली नर्सरीच लागते. आमचेच गावातले राणे आहेत, राणे काका, त्यांच्या मुलांच्या नर्सरीज आहेत तिथे. एक पहिली नर्सरी, दोन दुसरे आपले भाऊजी आहेत त्यांची नर्सरी आहे खाली. नर्सरीची लाईनच आहे. इथून पास होताना मस्त गारवा जाणवतो, बरं वाटतं थोडं. हे आंब्याची कलमं वगैरे लावलेली आहेत मस्त. आणि मी गावी आहे ना, म्हणजे गावी येतो मी, पण मी दादाच्या घरी असतो तिकडे दापोलीमध्ये, कारण की तिकडे मला नेटवर्क्स वगैरे प्रॉपर भेटतात आणि हे आपले कॉल्स वगैरे बाहेर सारखे चालू असतात काय ना काय, त्याच्यामुळे. आणि इकडे आलं की कसं नेटवर्कचा इश्यू होतो, त्याच्यामुळे मग नेटवर्कसाठी पूर्ण बाहेर जावं लागतं गावाच्या. त्याच्यामुळे मी इकडे फक्त माझी धावती भेट असते, येतो पाच दहा मिनटं किंवा दुपारी आलो वगैरे असं तर, आणि मग मी रिटर्न परत फिरतो. नेटवर्क इम्पॉर्टंट आहे, तिकडे आपलं नेटवर्कच भेटत नाही आहे, कॉलिंगसाठी तर नेटवर्क प्रॉपर नाही आहे इकडे, त्याच्यामुळे. चला या गावात आलेलो आहे. आणि आता पुढचा मोठा ब्लॉग कधी येईल नाही सांगू शकत. गाडीसुद्धा ओके आहे, तर मोठा ब्लॉग पुढचा शूट करायचा प्लॅनिंगमध्ये आहे मी, करू लवकरच एखादा मोठा ब्लॉग. मला कर्नाळा फोर्टवरती जायची इच्छा आहे गाडी घेऊन. कर्नाळा फोर्ट काय मुंबईपासून लांब नाही आहे, पण जाऊ. तर मंडळी ज्या गोष्टीसाठी आलेलो त्या गोष्टीच्या इथून आता आपण पास आऊट होतो आहे, ते म्हणजे आपल्या रणभैरी वारकरी संप्रदाय मंडळाची पूजा वर्षात चौदावे. चला सर्वजण मला वाटतं घरी गेले दिसत आहेत, आपण घरी जाऊन फ्रेश होतो. चला गाडी लावली आहे कोणीतरी, सावलीचं ठिकाण आहे. फायनली पोचलो आहे घरी. भाईची सुद्धा गाडी इथेच आहे, आपण मस्त सावलीत गाडी लावूया जरा, सावली भेटून दे गाडीला. चला एकतीस हजार सातशे दहा किलोमीटरला गाडी पोचले दापोलीमध्ये फायनली. चलो चला फायनली मंडळी गाडी पार्क केली आहे मस्त ही झाडांच्या खाली. झाडांचं महत्त्व समजून घ्यायला पाहिजे माणसाने. इंडिकेटर पार्किंगमध्ये असताना कुठेतरी तुटला आहे, बघू नंतर कधी मुंबईत गेला जॉईन करू, नवीन लावू. तर आता फायनली पोचलो घरी. सकाळी साडेपाचला चालू केलेला प्रवास दुपारी दीड वाजता संपला दापोलीमध्ये. मी खूप थकवा जाणवतो आज जरा. नाईट मारले कालची आणि नाईट मारून पुन्हा गावी हे रनिंग. थोडं माझं थोडं कॅल्क्युलेशन चुकलं त्याच्यामुळे, पण बघू नेक्स्ट टाईम ट्राय करू लवकर येण्याचा. थोडं गाडीचा पण जीव आहे त्याच्यामुळे. तर भेटू पुढच्या ब्लॉग्समध्ये. लाईक येऊन दे, कमेंट करा कसं वाटतं ब्लॉग. नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. चलो.